भांब येथे मानवता मंदिर व गावातील रस्त्याचे करण्यात आले भूमिपूजन व लोकार्पण. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोकराव उईके यांच्या स्थानिक विकास निधीतून मंजूर झालेल्या रायगाव तालुक्यातील भांब गावातील रस्त्याचे भूमिपूजन व मानवता मंदिराचे लोकार्पण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्याला माजी जिल्हा परिषद सदस्य तथा भाजपा तालुकाध्यक्ष चित्तरंजनदादा कोले, माजी सभापती प्रशांत तायडे, भाजप शहराध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, गुरुदेव सेवा मंडळाचे जिल्हा सदस्य शेर अली बापू लालानी, भाजपा तालुका सचिव तथा ग्रामपंचायत सदस्य नितीन झाडे, भामगावच्या सरपंच माधुरीताई झाडे, उपसरपंच विजयराव कोले, संदीप तेलंगे यासह मान्यवर मंडळी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.